सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. मी हबप ज्योतिताई राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा, महासचिव संत नामदेव तुकाराम वारकरी परिषद. एखाद्या धार्मिक कार्यक्रमामध्ये एखादी दुर्घटना होणे, जसं की उष्माघात आहे, चेंगराचेंगरी आहे आणि त्यामध्ये लोकांचा दुर्दैवी मृत्यू होणे, ह्या घटना काही नवीन नाहीत. काल अशाच पद्धतीची अतिशय दुर्दैवी घटना हाथरस या ठिकाणी घडली, उत्तर प्रदेश. आणि त्या घटनेमध्ये अनेक लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. आत्तापर्यंतचा आकडा आपल्याला अतिशय भयावह करणारा आहे. जखमींचा तर आकडा प्रचंड मोठा आहे. अशा दुर्घटनेमध्ये त्या ठिकाणी आपण बघितलं तर चेंगराचेंगरी झाल्याने हे लोक मेलेले आहेत, त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहेत. तर सगळ्यात अगोदर या बाबाविषयी आपण थोडक्यात माहिती पाहूया. तर जो भोले बाबा, तथाकथित बाबा त्या ठिकाणी ज्याचा सत्संगाचा कार्यक्रम चालू होता, भोले बाबा हा व्यक्ती बहादूर नगरी या ठिकाणी जन्मलेला, वाढलेला आणि विशेषतः हा स्वतः पोलीस कर्मचारी होता. म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये हा पोलीसमध्ये होता, पोलीस खात्यामध्ये नोकरी करत होता. जवळजवळ सतरा वर्षापूर्वी त्याने ते स्वेच्छानिवृत्ती घेतली आणि तो जॉब सोडून दिला. त्यानंतर तो सत्संगाचे कार्यक्रम, प्रवचनाचे कार्यक्रम करू लागला. स्वयंघोषित हा बाबा आहे ज्यांनी स्वतःला बाबा म्हणून घेतलं. आणि उत्तर प्रदेशमध्ये जर आपण पाहिलं तर दलित असतील, त्यानंतर वंचित असतील, हे लोक त्याचे प्रचंड मोठ्या प्रमाणात भक्त आहेत आणि लाखोंचा त्यांचा भक्त समुदाय आहे. याच व्यक्तीचा हाथरस या ठिकाणी हा कार्यक्रम उत्तर प्रदेशमध्ये चालू होता आणि तो जो सत्संग होता त्यामध्ये फक्त ऐंशी हजार लोकांची परवानगी असताना सुद्धा जवळजवळ अडीच लाख लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. मग विचार करा, जर ऐंशी लाख ऐंशी हजार लोकांची परवानगी दिलेली असताना तो जो पेंडॉल होता, त्या कार्यक्रमाचं जे ठिकाण होतं त्या ठिकाणाच्या अनेक पटीने जास्त लोक त्या ठिकाणी गर्दी करत होते. आणि ही गर्दी जेव्हा जमत होती त्यावेळी प्रश्न असा पडतो की शासनाने कुठेच काही भूमिका का घेतली नाही. त्यानंतर एवढ्या प्रचंड प्रमाणात जर त्या ठिकाणी गर्दी झालेली होती तर त्यांच्या येण्या जाण्याची काय व्यवस्था होती किंवा तिथून बाहेर पडायला आपण जसं पाहिलं दुर्घटनेचं मूळ कारण कुठे सं सापडतं आपल्याला की दुपारी दोन वाजता, काल दुपारी दोन वाजता त्या ठिकाणी तो सत्संगाचा कार्यक्रम संपला आणि महाराजांना सुरक्षित काढून देण्यात आलं त्या स्क्वॉडच्याद्वारे. पण त्या ठिकाणी जमलेल्या लोकांना बाहेर पडण्यासाठी एकच प्रवेशद्वार होतं आणि लोकांनी तिथे प्रचंड गर्दी केली बाहेर पडण्यासाठी. आणि ज्या ठिकाणी अडीच लाख लोक जमलेले आहेत त्या ठिकाणाहून जेव्हा बाहेर पडत होते लोक त्या एकाच गेटमधून, तर त्या ठिकाणी काही लोक पडले, धडपडले, त्यानंतर चेंगराचेंगरी झाली, एकावर एक पडले आणि अनेक लोकांचा आत्तापर्यंतचा आलेला आकडा हा एकशे तीसच्या आसपास दाखवला जातो, पण कदाचित हा आकडाही चुकीचा असू शकतो. बऱ्याच लोकांचे त्या ठिकाणी मृतदेह जे आहेत ते शवगृहात ठेवलेले आहेत आणि नातेवाईक आलेले नाहीत. का तर कारण ते कुठेतरी आपली बहीण हरवली आहे. कारण आपण जसं मी नेहमीच सांगते तुम्हाला की कुठे एखादा बुवाबाबा उगवला किंवा आला तर तिथं सगळ्यात जास्त महिलांची गर्दी होते आणि दुर्दैवाने कालच्यासुद्धा कार्यक्रमामध्ये प्रचंड महिलांचा सहभाग होता. महिला असल्यामुळे त्यांच्यासोबतचे लहान लहान मुलंसुद्धा त्या कार्यक्रमात होते आणि मृत्यूमध्ये सुद्धा मग महिलांचा आणि लहान मुलांचा जास्त समावेश आहे. अनेक महिला आत्तापर्यंत बेपत्ताच आहेत, त्या सापडलेल्याच नाहीत, त्यांच्या घरचे त्यांचा शोध घेत आहेत. कुणाची आई आहे, कुणाची बहीण आहे, कुणाची वहिनी आहे, विचार करा. अशा परिस्थितीमध्ये आत्ता मी एक व्हिडिओ बघितला टी व्हीवर, तर तो व्यक्ती सांगत होता माझी शवगृहात जाण्याची हिंमत नाही, मी अजून दोन दिवस माझ्या आईला शोधणार आहे, माझी आई बेपत्ता आहे, पण त्या शवगृहात जाण्याची माझी इच्छा नाही. म्हणजे ही वेळ त्या लोकांवर आलेली आहे. अशा कार्यक्रमामध्ये अशा ठिकाणी एवढे मृत्युमुखी पडलेले आहेत लोक, तर ह्याची जबाबदारी कोण घेणार आहे आता? आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की उत्तर प्रदेश सरकारने, योगी सरकारने प्रत्येकी दोन लाख रुपये जाहीर केलेले आहेत. मला सांगा, एखाद्या व्यक्तीच्या जीवाची किंमत ही दोन लाख रुपये असू शकते का? त्याआधीच जर हा पैसा खर्च करून तिथे योग्य असं नियोजन केलं असतं तर झालेली दुर्घटना टळली असती. अनेक लोकांवर एफ आय आर दाखल झालेले आहेत. हे जरी ठीक असलं तरी बाबावर मात्र आत्तापर्यंत कुठलाही एफ आय आर दाखल झालेला नाही. बाबा फरार आहेत कालपासून, ते त्यांच्या पत्नी सगळेच फरार आहेत, त्यांच्या घरी आता कुलूप आहे, तिथं कुणीच सापडलेलं नाही. पण ही जी काही व्यवस्था आहे ती अगोदरच यंत्रणा कामाला लावली असती तर कदाचित एवढी मोठी दुर्घटना झाली नसती आणि जे नाहक जीव गमवावे लागलेले आहेत लोकांना ते या ठिकाणी वाचले असते. तर या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.